हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. चला तर आता येऊन पोचलेलो आहे गाणगापूर येथे. अक्कलकोटचं स्वामी महाराजांचं दर्शन झालं आणि तिथून निघालो थेट गाणगापूरला येण्यासाठी. तर आता इथे आल्यानंतर बघा आपण दत्त महाराजांचं दर्शन वगैरे घेऊ आणि दत्त महाराजांचं हे बघा
कोणाची अक्कल नाही घातली.
चला तर आपलं आता दत्त महाराजांचं दर्शन झालं आणि आता आलेलो आहो आपण संगमावर दर्शन करायला. संगम स्नान दर्शन करू. आता संगमावर आलो आणि इथे बघा आता हे आजूबाजूला दुकानं वगैरे असतात बहुतेक, तर ते सर्व बंद झाले होते कारण संध्याकाळची वेळ होती आणि लवकरच अंधारही पडणार होता. तर आम्ही पण जरा घाई गडबडीतच आलो इथे, कारण अंधार पडल्यानंतर मग काही आपल्याला सर्व व्यवस्थित पाहायला मिळणार नाही म्हटलं. तर आलो आणि दर्शन वगैरे घेतलं. बघा आता इथे नदीमध्ये दिवे वगैरे जे सोडायचे होते ते आम्ही सोडून घेतले, दिवे सोडले, दर्शन घेतलं, तीर्थ वगैरे घेतलं. आणि बघा आपण जे नेहमी यात्रेकरू येतात ना त्यांनी किती घाण केलेली आहे इथं. तर असं कुठेही तीर्थाला गेलं म्हणजे घाण करू नये असं प्रत्येकाचं प्रत्येकाला समजायला पाहिजे. बघा आता खूपच मला तर इतकी घाण दिसली इथे की काय सांगू, पण आपण दर्शनाला महत्त्व देतो म्हणून आपण या ठिकाणी येतो. आणि इथे साक्षात दत्त महाराजांचा वास आहे, दत्त महाराज साक्षात आहे इथे असं म्हटलं जाते. स्वामी समर्थ सर्वांना. चला तर आता आम्ही येऊन पोहोचलेलो आहे कोल्हापूरमध्ये श्री महालक्ष्मी देवीच्या दर्शनासाठी. आता सध्या आलेलो आहे कोल्हापूरमध्ये. आता मस्त सकाळी सकाळी आम्ही पहाटे चारला इथे पोहोचलो आणि मस्तपैकी आंघोळा वगैरे झाल्या. आता सर्वांच्या सर्वजण मस्त छान असे रेडी झालेले आहे आणि आता जाणार आणि आता आम्ही चाललेलो आहे महालक्ष्मी मातेच्या दर्शनाला. आणि जेव्हा आम्ही इथे आलो ना तेव्हा सकाळी एकदम येण्याची घाई होती आम्हाला आतमध्ये वगैरे, आणि ते मोबाईल वगैरे काढणं, मोबाईलचं शूट घेणं वगैरे काही झालेलं नाही आहे, त्यामुळे सॉरी. तर डायरेक्ट आता मी तयार झाल्यानंतरची व्हिडिओ शूट केलेला आहे. चला तर मग आता आपण महालक्ष्मी मातेच्या दर्शनाला जाऊया. त्यानंतर आलो आता कोल्हापूरला, आंघोळा वगैरे केल्या. पहाटे पहाटे चारला पोचलो होतो आम्ही कोल्हापूरमध्ये. मग सर्वजण मस्त फ्रेश वगैरे झाले, आंघोळा केल्या आणि आता चाललो आहे देवी लक्ष्मी मातेच्या दर्शनाला. चला तर मग तुम्ही पण आमच्याबरोबर देवीच्या दर्शनाला सर्वजण. आणि सकाळी खूप थंडी आहे त्यामुळे आम्ही सर्वांनी स्वेटर घातलेले आहे. सकाळ सकाळचा टाईम आहे, थंड वातावरण राहते. तर आता तुम्हाला सर्वजण इथं स्वेटरमध्ये दिसत असतील. आणि बघा जिथे जाव तिथे हे बघा माडं विकणारे, गजरे विकणारे इतके परेशान करून सोडतात की काय सांगू तुम्हाला. कारण आपल्याला घ्यायचं असतं त्या मोजक्या वस्तू घ्यायच्या असते, पण इतके दुकानदार लोक त्रास देतात की भयानक. तो त्यांचा व्यवसाय आहे म्हणा, पण तरीही त्यांनी इतका त्रास देऊ नये की आपण आपल्या दर्शनाच्या गडबडीमध्ये असतो आणि त्यांचं काय सुरू वेगळंच सुरू असते. तर हे बघा मंदिराचा परिसर. तर मंदिराचा हा परिसर आहे, पूर्ण दगडाचं बांधकाम आहे मंदिराचं. जुना जुनं पुरातनकालीन मंदिर आहे हे आणि खूप छान नक्षीदार असं काम आहे मंदिराचं. तर ह्या बघा कळस आणि आतमध्ये काही शूट घेतलेलं नाही. आणि मंदिराच्या परिसरातच हे ज्वेलरीचे दुकानं, पूजेच्या सामानाचे वगैरे दुकानं आहेत. तर खूप सुंदर सुंदर दुकान आहे. दुकानाच्या ज्वेलरी आहे, कोल्हापुरी साज वगैरे म्हणतात ना तसे खूप सुंदर सुंदर आहे असे अप्रतिम. आणि पण महागच खूप असल्यामुळे मी काही जास्त खरेदी केलेली नाही आहे इथं, कारण आपल्याला दर्शन घ्यायचं होतं, आपण दर्शनासाठी आलेलो होतो. आणि हे जे कुंबळाचं कमळाचं फूल दिसत आहे ना तुम्हाला प्रियाच्या हातामध्ये, तर हे मला मंदिरामध्ये महाराजांनी दिलेलं आहे. जेव्हा आपण दर्शन घेतो ना तेव्हा ते प्रसाद स्वरूपात आपल्याला फूल, हार वगैरे काही ना काही देतच असतात. तर मग आम्ही दर्शन घेतलं आणि चला आता बाहेर निघालेलो आहे. बाहेर पण आता थोडंफार खरेदी वगैरे काय आहे, ज्यांना सर्वांना काही सामान घ्यायचं आहे, कोणाला काय घ्यायचं आहे ते घेऊ. तर बघा किती छान असे मस्त दुकानं सजलेले आहेत. छान देवीचे ओटीचे साहित्य, मूर्त्या सुंदर सुंदर, ज्वेलरी, प्रसाद वगैरे ह्या सर्व गोष्टी. आणि काकूंना पण घ्यायची होती ज्वेलरी. काकू परत त्यांच्यासोबत आम्ही आतमधल्या परिसरात आलो मंदिराच्या, कारण त्यांना ज्वेलरी घ्यायची होती म्हणून मग त्यांनी पण बरीचशी ज्वेलरीची खरेदी केलेली आहे इथे. कोल्हापुरी साज सुंदर सुंदर घेतला आहे.
चला तर आता येऊन पोहोचलेलो आहे आपण. अं, कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं दर्शन झालं आणि तिथून निघाल्यानंतर येऊन पोहोचलेलो आहे अं, शाहू पॅलेसला. चला तर मग. काय झालं?
अंदर अंदर नाही जातो. सिक्स्टी रुपये दिले.
जाऊ ना, येऊ नका म्हणते.
टाइम टाइम आहे सोबत.
So beautiful.
चला तर आता येऊन पोचलेलो आहे शाहू पॅलेसमध्ये. तर शाहू पॅलेसमध्ये आल्या आल्या बघा आम्ही नऊ वाजता इथे आलो होतो. तर इथे इतके म्हणजे पॅलेस सुरू व्हायचं होतं, ओपनिंग व्हायची होती याची, तर त्यामुळे थोडा वेळ आम्ही अर्धा पाऊण तास बाहेरच घालवला. आमचा बराच वेळ इथे गेलेला आहे. त्यानंतर मग बघा आता छानपैकी दर्शन सर्वांनी पॅलेस वगैरे बघितला आणि तिथे आतमध्ये व्हिडिओ शूट करायला परमिशन नसल्यामुळे आतमधला काही व्हिडिओ घेतला नाही. मग पाहून आल्यानंतर बाहेरच आम्ही फोटोशूट वगैरे केले छान छान. आणि आतमधला जो पॅलेस आहे ना तो पण पाहण्याजोगता आहे. तिथे खूप सुंदर सुंदर राजांचे, शाहू महाराजांचं आसन, चेअर, जे त्यांचे भांडे वगैरे, वस्त्र, ह्या सर्व गोष्टी, त्यांच्या अवजारं, तलवारी, बंदुका वगैरे ह्या सर्व गोष्टी तिथं ठेवलेल्या आहेत तशाच्या तशाच. आणि प्राण्यांची जे ते शिकार वगैरे करत होते तर ते पण प्राणी तिथे आहेत ठेवलेले आणि खूप सुंदर सुंदर आहे, खूप छान आहे. तर हे पण पाहण्याजोगतं ठिकाण आहे. तुम्ही पण एकदा कोल्हापूरला आले की इथे.
तर आपलं रा, रा आपला पॅलेस पाहून झालेला आहे. सर्वजण बाहेर निघत आहे आता. सर्व मस्तपैकी पॅलेस वगैरे फिरून झालं सगळं. हा पॅलेसच्या आजूबाजूचा परिसर. आता जायचं आहे आम्हाला गाडीकडे आपल्या. चला, आपल्या गाडीजवळ जाऊ सर्वजण आता. हो म्हणा, तिथं लिहून आहे ना पाठीवर, बर्थडे जे बर्थडे सेलिब्रेशन, बर्थडे वीस स्पेशल ऑफर आहे म्हणते. मग आपण बर्थडे
स्टार्ट.
चला तर आता कोल्हापूरमध्ये आलेलो आहे आणि कोल्हापूरमध्ये येऊन मिसळ नाही खाल्ली तर मग कोल्हापूरची मजाच काय येण्याची. मस्तपैकी महालक्ष्मी मातेचं दर्शन झालं, पॅलेस पाहून झालं आणि त्यानंतर आलेलो आहे आम्ही आता छान असं मस्तपैकी मिसळ खाण्यासाठी, कोल्हापुरी मिसळ.
चला तर आता आपण मिसळ खाण्यासाठी आलो आहे. बावडा मिसळ म्हणून खूप प्रसिद्ध आहे हे हॉटेल. तर इथली प्र खूप छान टेस्टी अशी मिसळ आहे. तर इथे प्रत्येक मराठी कलाकार येऊन गेलेले आहेत, इथली मिसळ खाल्लेली आहे. तर त्यांचे इथं फोटो पूर्ण हॉटेलमध्ये लावलेले होते, तर आम्ही तेच पाहत होतो. बघा आता पूर्ण हॉटेलमध्ये तुम्हाला मराठी कलाकारांचे वगैरे सर्व फोटो पाहायला मिळतील, इथे लावलेले आहे. जे इथले जे ओनर आहेत हॉटेलचे त्यांच्यासोबत. चला तर आता आपली आलेली आहे मिसळ पाव. एक नंबर अशी मिसळ होती ही, खूप टेस्टी. आणि ही कोल्हापूरची मिसळ खाल्ल्यानंतर आपल्याला मिसळ दुसरी कुठलीही आवडणार नाही याची मी तुम्हाला गॅरंटी देते. एकच नंबर, खूप मस्त टेस्टी मिसळ होती.
दिशा, कसं वाटत आहे आता? आता कसं वाटत आहे?
चांगलं कोल्हापुरात आल्यासारखं.
कशी काय?
कोल्हापुरी मिसळ.
कसं काय कोल्हापुरी? नको नाही.
त्यानंतर मग मी सोलकढी मागवली, कारण कोल्हापूरची प्रसिद्ध आहे सोलकढी. तर खूप छान होती ही, थंडगार मस्त. चला तर आता सर्वांनी मस्तपैकी मिसळ पाव वगैरे खाल्ली. हे बघा बावडा मिसळ म्हणून हॉटेल आहे हे. चला आता आम्ही निघालेलो आहे जाण्यासाठी घरी, म्हणजे घरी नाही बाहेर. आता पुढच्या प्रवासाला निघायचं आहे इथून. तर चला तर आता इथून पुढे आपण काय काय पाहणार आहोत ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे बघा रस्त्याने जाताना आम्हाला चपलेचे दुकानं लागलेले होते. तर हे बघा किती मोठी चप्पल आहे इथे दुकानामध्ये लावलेली. कोल्हापूरची चप्पल ही प्रसिद्ध आहे. तर खूप सुंदर सुंदर चपला होत्या कोल्हापूरमध्ये दुकानामध्ये वगैरे. तर आम्ही त्या पण बघितल्या. आणि बघा आता आपल्याला चप्पल वगैरे आपण त्या घालत नाही म्हणून काही घेतल्या नाही. मग थोड्या ज्युती वगैरे छानपैकी थोडी खरेदी केली. आणि इथे सुरू होती आमची मजा मस्ती गप्पा. गाडीमध्ये कसं प्रवास बराच मोठा होता, हशी मजाक करत आमचा असा प्रवास सुरू आहे. तर आता येऊन पोचलेलो आहे आपण रणगाडा तलावला. चला तर रणगाडा तलाव पाहूया. कोल्हापूरमधला प्रसिद्ध असा तलाव आहे हा.
हा बघा भव्य असा रणगाडा तलाव आहे. मस्तपैकी सर्व बच्चा पार्टी पूर्ण फॅमिली सोबत आलेलो आहे आपण.
चला तर आता कोल्हापूर वगैरे झालं आपलं पाहून, कोल्हापूरची मिसळ खाऊन झाली, महालक्ष्मी मातेचं दर्शन पण झालं आणि आता निघालेलो आहे आपण पुढच्या प्रवासाला. तर आता आपला पुढचा प्रवास कसा असणार आहे तर ते बघूया. तर रस्त्याने बघा डोंगरातून जाता जाता छान असं डोंगरा मस्तपैकी आपली गाडी बरीचशी उंच अशी डोंगरावर चालली होती. आणि आता आपण कुठे जाणार आहोत ते पण तुम्हाला समोर करणारच आहे. तर बघा किती छान मस्त हिरवगार वातावरण आहे आणि बाहेर जरा निघालं म्हणजे निसर्गाचा आनंद घेता येतो. जोपर्यंत आपण घराच्या बाहेर निघत नाही तोपर्यंत आपण निसर्गाचा आनंदच घेऊ शकत नाही. तर आम्ही मस्तपैकी असा निसर्गाचा आनंद घेत घेत मस्तपैकी पुढच्या प्रवासाला निघालेलो आहे. आणि छान हसी मजाक आणि वर्षातून एकदा तरी बाहेर माझ्या मते फिरायलाच पाहिजे आणि कुठे ना कुठे आपण जायलाच पाहिजे. समजा छोटंसं का ट्रिप होईना पण ती आपण काढायला पाहिजे आपल्या बजेटनुसार. तर बाहेर निघाल्याशिवायच आपण अजिबात कुठलाही <clears throat> आनंद घेऊ शकत नाही. आणि कामं काय आपल्याला नेहमीचीच आहेतच, आपण कामं करूनच बाकी गोष्टी करू शकतो. तर बघा आता आपण कुठे जाणार आहे.
स्पेशल काहीतरी आहे. थोडं खाली करत इकडे वर लक्ष पाहिजे.
चला तर आता आपण येऊन पोहोचलेलो आहे ज्योतिबाला, ज्योतिबाच्या गडाला.
हे किती? सत्तरला.
या की. देवाला हे का नाही, देवाला पोषक आहे.
हे काय आहे?
अजून दवना आहे देवाला, दवना. या की वहिनी, काढायचं सगळ्यांची, सगळ्यांची काढायचं. पेढ वगैरे काय घालायचं वहिनी?
नाही.
देवाला.
दोरी.
काय झालं रे?
काही नाही, मला मी पकडलं आणि त्याने काही लागलं नाही.
हा, डसलं.
बोट डसलं नाही.
हो, ते लाल झाले, लाल झाली, फिट झाली ते काही पण.
छान आहे सामान.
एवढं लाखो काढले, टॉपचा कसं येईल?
चला तर आता आपण येऊन पोहोचलेलो आहे ज्योतिबाच्या गडाला. तर कोल्हापूरवरून कोकणकडे जाताना लागते आपल्याला, मार्गावरच लागतं ज्योतिबा. आम्ही दोनपैकी एक ठरवायचं होतं, एक बाळू मामा आणि एक ज्योतिबा, दोनपैकी एक करायचं होतं. तर मग आम्ही ज्योतिबाला निवडलं आणि म्हटलं चला ज्योतिबानेच बोलवलं आहे दर्शनाला, तर आपण ज्योतिबाचं दर्शन घेऊया.
तुमच्या कामाचं नाही आहे. आम्ही खाल्ला पण. मग.
तर बघा इथे आल्यानंतर अख्खं मंदिर गुलालाने मस्त गुलाबी गुलाबी छान गुलाबी <clears throat> मस्त आहे, गुलाबासारखं छान गुलाबी गुलाबी शहर दिसत आहे जसं ज्योतिबाचं. जिकडे तिकडे बघा तिकडे गुलालच गुलाल दिसत होता. आम्ही छानपैकी मस्त दर्शन घेतलं, रांगेमध्ये लागलो आणि दर्शन वगैरे घेऊन मग आणखी पुढच्या प्रवासाला निघायचं होतं. आणि आतमधला काही व्हिडिओ मी शूट केलेला नाही, कारण कुठल्याही मंदिरामध्ये आतमध्ये व्हिडिओ शूट करायला परमिशनच राहत नाही, <clears throat> त्यामुळे तर इथलाच व्हिडिओ मी घेत आहे. चला तर आता इथेच मी आता इथून पुढच्या पुढचा प्रवास कुठला असणार आहे ते पाहण्यासाठी माझा पुढचा व्हिडिओ नक्की बघा. आणि ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.